SINDHU SINDHU.
दार उघडा ना.
ए दिवट्या, अरे कुठे होतास आणि असा अचानक धूमकेतू सारखा का उगवलाय? ए बाबा, फौजदार पाळत ठेवू नये आपल्या घरावर.
माहितीये मला.
अरे काय दिवस आणलेस रे हे म्हातारपणात. राम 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 राम. वर तोंड करून गमजा मारत होतास ना मला काही होणार नाही म्हणून. आता काय अवस्था झाली आहे तुझी, तोंड लपून पळावं लागतंय.
बाबा जरा गप्प बसा.
मी गप्प बसून काय होणार आहे? सांगत होतो हे उद्योगधंदे बंद कर म्हणून, पण तू
ए तोंड बंद. गप्प म्हणजे एकदम गप्प. माझं डोकं फिरलं ना तर बाप बीप काही बघणार नाही मी. दादा कुठे आहे? नीट सांगा पटकन, दादा कुठे आहे?
दामोदर दामोदर बाहेर गेलाय.
कुठे? सासूरवाडीला. वहिनी पण दिसत नाहीयेत.
सुनबाई माहेरी गेले गणपतीला आणि दामोदर नोकरी शोधायला गेलाय. मला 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 सांगशील का काय झालंय?
त्या थोरल्याच्या कर्माची फळं भोगावी लागतायत मला. खूप सहन केलं, आज सगळा हिशोब चुकता करणार मी.
राम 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 राम. म्हणजे म्हणजे काय करणार आहेस बाबा तू?
ते वेळ आल्यावर कळेल. सगळं सांगत बसायला आता वेळ नाहीये माझ्याकडे. मला भूक लागलीये. घरात काही जेवायला आहे का?
आता आता काही नाहीये.
मग जा आणि शिजवा काहीतरी आणि मला जेवायला वाढा. दादा आल्याशिवाय आज मी इकडनं जाणार नाहीये.
विलास, त्याच्याकडे काय काम आहे बाबा तुझं? मला सांगशील का एकदा? तुझं लक्षण काही ठीक दिसत नाहीये मला.
सांगितलं तेवढं करा, जा निघा.
अगं बाई वंस, अहो आता काय करत बसलायत तुम्ही? जेवणही झाली हो सगळ्यांची, पण तुमचं काही संपत नाहीये अजून. अहो आराम करा जरा.
अगं आईच्या खोकल्यासाठी जरा औषध कुटून देत होते.
अहो मी देणारच होते त्यांना थोड्या वेळाने. द्या बघू इथे.
असं कसं? आल्यापासून पाहतीये मी वंस, नुसत्या राबताय, तुमच्या जीवाला काही विश्रांती म्हणून नाही.
अरे वा, कर्मनी दशा म्हणजे मला विश्रांतीची गरज आहे होय आणि तुला नाही? अगं दिवसभर किती राबतेस, कुणाला काय हवं काय नको सतत बघत असतेस. जरा म्हणून पाठ टेकत नाहीस हो तू. ते काही नाही, मी जरा काम केलं ना तर काही होत नाहीये. तू जाऊन पड जरा.
वंस, किती आनंदात आहात हो तुम्ही. गेले काही दिवस चिंतेत होतात तर आमच्याही जीवात जीव नव्हता, पण आता अशाच आनंदी राहा हो.
हो ना, अगं यांच्याच जीवाची चिंता होती मला, आता मिटली बरं. आणि एक सांगू, आता आमचे हे ती फिरस्तीची नोकरी सोडून पुण्यातच राहणार आहेत.
अगं बाई, काय सांगताय? फारच आनंदाची बातमी हो ही.
हो ना, त्यांना माझी चिंता कळली आणि त्यांनी ऐकलं माझं.
वा, सगळं किती छान घडतंय नाही? मला तर फारच आनंद होतोय.
वहिनी, गेल्या काही दिवसात फारच चिडचिड केली ना ग मी, पण मनस्थितीच तशी होती ग. काय करू, त्याचा राग मी तुमच्यावर काढला. माफ करा मला. अगदी लग्नात सुद्धा मी.
वंस, पुरे आता. तुम्ही हे सगळं मुद्दाम नाही केलं. तुमची मनस्थिती ठीक नव्हती हे समजत होतं आम्हाला. आणि आता झालं गेलं सगळं विसरून जा आणि अशाच आनंदी राहा. हसताना खूप छान दिसता तुम्ही वंस, अगदी नक्षत्रासारख्या.
काय बाबा, अहो, किती वेळ? काय झालं? असे का उभे आहात? कुठे जाऊ मी?
हात जोडतो तुझे, तू जा इथून लवकर, ऐक माझं, जा.
बाबा, अहो, काय चाललंय हे?
बाबा, तरी मला वाटलंच होतं लाडक्या लेकाचा पुळका येईल तुम्हाला. तुमच्याकडे नंतर बघतो, आधी दादाची खबर घेतो.
ए, काय बडबडतोयस? दारू पिऊन आलायस का तू? माझी खबर घेणार आहेस तू?
तुझ्यामुळे आमच्या टोळीचं नुकसान झालं, आमचं सगळं नियोजन कोलमडलं, फौजदारांचा ससेमिरा सुरू झाला. याची तुला शिक्षा मिळायलाच हवी.
सरदारांना खुश करायचं असेल तर मला हे करावंच लागेल.
विलास,
ए बाबा
विलास, अरे काय करतोय तू?
अरे
आज सोडणार नाही मी तुला.
अरे बाबा विलास, अरे
विलास काय करतोयस?
अरे अरे आई कुणी
बाबा तुम्ही मध्ये येऊ नका. बाबा मध्ये येऊ नका. बाबा मध्ये येऊ नका.
विलास, मी तुझा भाऊ आहे, वेड लागलाय का तुला?
सोडणार नाही मी तुला आज दादा.
तुला वेड लागलाय विलास.
बोलो ना फौजदारांना बोलो.
विलास, मी तुझा भाऊ आहे विलास.
सोडणार नाही मी तुला.
अरे ऐका रे माझं, ऐका रे माझं.
गोदू, अगं काय झालंय? दामोदर पण ते येणार आहेत ना?
हो ना हो, आरतीसाठी येतो म्हणाले होते, पण का उशीर झालाय काही कळत नाही.
हम्म, येतील का ते? चल, आरतीला उशीर होतोय, आपण आरती सुरू करू. हम्म, नको काळजी करूस, ये ये आत ये.
ए थांब, हरामखोर, थांब.